Maharashtra Lokrajya news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बोरामणी नाका येथे आज सकाळी विकास बँकच्या समोर एक बांबू कारखाना आहे. त्या कारखान्यात बांबूच्या ट्रकमधून बांबू उतरवत असताना त्यांना एक साप दिसला व त्या कारखान्यामधील सिद्धाराम कोडम यांनी सर्पमित्र इस्माईल रंगरेज यांना कॉल करून बोलावले. त्या ठिकाणी तात्काळ सर्पमित्र इस्माईल रंगरेज आणि इम्रान पटेल यांनी तिथे पोहोचले. पाहणी केली असता त्यांना एक वेगळा साप दिसला. त्यांनी तो साप शिताफीने पकडून बरणीमध्ये बंद केला व सर्पमित्र औदुंबर गेजगे यांना त्या सापाचे फोटो पाठवले. त्यांनी अशी माहिती दिली की तो साप बिनविषारी नानेटी आहे. त्या सापाबद्दल अधिक माहिती अशी की हा साप जंगलामध्ये पाणथळ ठिकाणी राहतो आणि तो साप बऱ्याच वेळा मानवी वस्तीमध्ये दोन ते तीनच्या कळपाने सापडलाय, अशी माहिती सर्पमित्र औदुंबर गेजगे यांनी दिली आहे. साप व इतर प्राणी पक्षी जखमी आढळल्यास संपर्क साधावा. सर्पमित्र इम्रान पटेल, संपर्क क्रमांक पंच्याण्णव अकरा शहाऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी. सर्पमित्र इस्माईल रंगरेज त्र्याण्णव बहात्तर एकाहत्तर वीस सव्वीस आणि सर्पमित्र औदुंबर गेजगे नऊशे साठ चारशे बावीस चव्वेचाळीस अडतीस. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि subscribe करा.